नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपली भटकंती सुरू झालेली आहे. तर मंडळी, सध्या आपली मंदिरांची सिरीज चालू आहे आणि आजचा जो vlog आहे तो खूप स्पेशल आहे, कारण की जवळपास 8 ते 10 महिन्यांपासून या vlogची प्लॅनिंग चालू होती. कारण की आपली सध्या हेमाडपंथी आणि प्राचीन मंदिरांची सिरीज चालू आहे आणि त्या सिरीजमधला हा जो vlog आहे ही सुद्धा एक सिरीज आहे. कारण की याच्या आधी जे आपण 2 पार्ट केलेले आहे, खेडले जुंगे आणि त्यानंतर मृगव्याधेश्वर, आणि त्याचाच हा एक पार्ट आहे जिथे आता आपण चाललेलो आहोत. तर आपण आता चाललेलो आहोत अहिल्यानगरमधील nevasa तालुक्यातील सिद्धेश्वर मंदिरावर. तर हे जे सिद्धेश्वर मंदिर आहे, आपण याच्या आधीचा जो vlog केला होता मृगव्याधेश्वरचा, म्हणजे प्रभू श्रीरामांनी कांचन मृगाला जिथे बाण मारला होता ते ते ठिकाण होतं. आणि ते जे कांचन मृग आहे ते पुढे पळत गेलं आणि त्याच्या मागे प्रभू श्रीराम धावले तर आणि तिथे ते मृत पावलं. त्याच ठिकाणी आता आपण चाललेलो आहे. बघू शकता माझ्यासोबत तीच टीम आहे, यापूर्वी जी टीम होती तेच मित्रमंडळी आहेत. तर आपल्यासोबत आहेत कैलास गोस्वामी काका आणि माझा मित्र योगेश गोस्वामी, त्याचेच वडील आहे, आणि सोबत आहे स्वप्नील काका. आता सध्या रिटायर झालेले आहे. काकांची रिटायर लाईफ कशी चालू आहे आता?
रिटायर लाईफ एकदम छान आहे.
खूप फिरताय तुम्ही ना सध्या?
हो, करतोय.
मस्त. माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड योगेश होता.
येस, नक्कीच. या vlogसाठी मी जास्तच एक्सायटेड होतो, कारण ही सिरीज कंप्लीट करायची होती हे ठरलेलं होतं.
हां हां, बरोबर.
आणि आपण जे बघत आलेलो आहे शाळेपासून की रामायणामध्ये की जो मारीच प्रसंग, आणि हे आपलं एक भाग्य आहे की आपल्याला आपण आधी पण जाऊन आलो तिकडे, जे आधीचे जे ठिकाणं होते, आणि आज या ठिकाणाला चाललेलो आहे.
हां हां हां, बरोबर. हां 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 हां, बरोबर. हां हां. तर स्वप्नील कसं IT फील्डमधला आहे, त्यामुळे तो आपल्यापेक्षा जास्त बिझी, कधी पुण्यात कधी नाशिकमध्ये. तर त्याचं वर्क फ्रॉम हायब्रिड मॉडेल आहे, बरोबर. तो कधी वर्क फ्रॉम होम कधी ऑफिस, त्याच्यामुळे त्याच्या टायमिंगनुसार आम्ही हा दिवस निवडला आणि आता निघालेलो आहोत.
बरोबर.
तर चला आता टाइमपास करण्यापेक्षा लवकरच जाऊया तिथे. आता ॲक्च्युली आपण जवळपास अर्ध्याच्या वर अंतर पार पाडलेलं आहे. आता आपण वैजापूर क्रॉस केलेलं आहे, म्हणजे जवळपास आजचा आपला 160 किलोमीटरचा रन आहे. तर आता इथून आपल्याला फक्त 40 किलोमीटर जायचं आहे. आता गंगापूर लागेल आणि पुढे लगेच nevasa लागेल. सिद्धेश्वर मंदिर समूह अहिल्यानगर जिल्ह्यातील nevasa तालुक्यातील टोके या गावात गोदावरी आणि प्रवरा नदीच्या संगमावर स्थित आहे.
हे गाव संभाजीनगर आणि अहिल्यानगर या दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरच स्थित आहे. नाशिकपासून हे ठिकाण 160, मुंबईपासून 330 आणि पुण्यापासून 180 किलोमीटरच्या अंतरावर आहे. स्वतःच्या गाडीने हायवेद्वारे सहजपणे जाता येते. तसेच जवळचे रेल्वे स्थानक अहमदनगर हे आहे, जे 70 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर फायनली मंडळी 160 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण येऊन पोहोचलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील nevasa तालुक्यातील kaygaon toke या ठिकाणी. तर आपण वैजापूरमधून आलो, म्हणजे असं समजा की आपण संभाजीनगरच्या आसपास, म्हणजे संभाजीनगर क्रॉस करून इथे आलेलो आहोत. आणि आता बघू शकता इथे ब्रिजवर मी उभा आहे. तर हे खाली तुम्हाला जे नदीचं पात्र दिसत आहे हे आहे इकडनं गोदावरी नदी आणि प्रवरा नदी त्यांचा संगम आहे तिथे मागे. आणि तो संगम पावल्यानंतर इथे बघू शकता नदीचं खूप जबरदस्त पात्र तयार होतं. तर याचे मी तुम्हाला ड्रोन शॉट्स दाखवणार आहे. आणि याच नदीच्या किनाऱ्यावर जे मंदिरांचे समूह आहेत, म्हणजे आज जिथे आपण जाणार आहोत, तर इकडे सिद्धेश्वर मंदिर आहे. सगळ्यात मेन टार्गेट आपला जो आहे तो सिद्धेश्वर मंदिर ते मागे आहे. आणि इथेच रामेश्वर वगैरे असे 4-5 मंदिर आहेत, ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दाखवणार आहे. तर फायनली मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत सिद्धेश्वर मंदिराजवळ. आणि बघू शकता आता आजूबाजूचा परिसर, इथे पूर्ण मोकळा परिसर आहे आणि इथे बऱ्याच जणांनी गाड्या वगैरे पार्क केलेल्या आहे. तर आता इकडे या साईडला मंदिर आहे, तर तिथे तर आपण जाणार आहोतच, पण आता जाम भूक लागलेली आहे कारण की सकाळी उपाशी पोटीच निघालो होतो आणि आता तयारी चालू आहे खाण्याची. तर फायनली मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत, बघू शकता सिद्धेश्वर मंदिर. आणि आताच पोटभर जेवण केलेलं आहे आपण आणि आता प्रत्यक्ष आपण आतमध्ये जात आहोत. तर हे जे आहे हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारमधून आतमध्ये आलेलो आहे आणि मध्ये आल्यानंतर माझे डोळेच फिरलेले आहेत, कारण की बघू शकता मंदिराचा परिसर एकदम जबरदस्त आहे. आणि हे जे मेन मंदिर आहे महादेवाचं, हे महादेवाचं मंदिर आहे इथे मध्ये आणि इकडे गजरा देवीचं मंदिर आहे आणि त्या बाजूला विष्णूचं मंदिर आहे. कारण की या मंदिराची स्थापना ज्यांनी केली त्यांचं नाव होतं विष्णू महादेव गजरे, त्यामुळे त्यांनी मंदिराची सुद्धा स्थापना तशीच केली, विष्णू महादेव आणि गजरा देवी. तर बघू शकता आता विष्णूचं जे मंदिर आहे त्याच्यासमोर इथे गरुडची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. कारण की ज्याप्रमाणे महादेवाचं वाहन नंदी असतं त्याप्रमाणे विष्णूंचं वाहन जे असतं ते गरुड असतं. तर इथे गरुडाची मूर्ती आहे आणि त्याच्या समोरच इथे बघू शकता विष्णू मंदिर आहे. विष्णूचं मंदिर आहे तिथे आपण जात आहोत आणि त्यापूर्वी मंदिराचा जो मुखमंडप आहे त्या ठिकाणी मी उभा आहे. आणि बघू शकता इथे टोटल 8 स्तंभ आहेत आणि त्याच्या आधारावरच याचं जे छत आहे ते पेरलेलं आहे. आणि या स्तंभांवर बघू शकता खूप बारीक बारीक नक्षीकाम केलेलं आहे, ते मी तुम्हाला दुसऱ्या कॅमेऱ्यात दाखवतो. पण इथे काही शिल्पसुद्धा पाहायला मिळतात आपल्याला. तर इथे कमल पुष्पांचे शिल्प आहेत बघू शकता. त्यानंतर वरती इथे जाळीसारखी नक्षी केलेली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे ना श्रीकृष्ण आणि राधा यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, खूप जबरदस्त मूर्त्या आहेत. हे बघा इथे या मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि पूर्ण असं नर्तकींचा हा सर्कल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा कमलपुष्पाचं शिल्प आहे. आणि बघू शकता आता इथून मंदिराचा प्रवेश सुरू होतो. तर इथे द्वारपालांचे शिल्प आहेत. हे बघा इथे एक द्वारपालाचं शिल्प आहेत आणि या इथे सुद्धा एक आहे. आणि ड्रॅगन मुखासारखे जे राक्षस असतात त्यांचे सुद्धा इथे शिल्प आहेत. हे बघा इथे शिल्प आहेत आणि इथे वरती गणेशपट्टी आहे आणि इथे गणपतीचं सुद्धा एक शिल्प आहे बघू शकता. आणि वरती सुद्धा काही भौमितिक रचना आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि प्रत्यक्ष बघूया कसं आहे आतमधून मंदिर. तर बघू शकता इथे विष्णूची मूर्ती आहे आणि पूर्ण काळ्या पाषाणामध्ये आहे आणि छोटासा हा गाभारा आहे. तर मंडळी आता बघू शकता मागे गजरा देवीचं मंदिर आहे आणि इथे सिद्धेश्वर मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच इथे गजरा देवीचं मंदिर आहे. तर तिथे आता आपण जात आहोत. तर जसं आता आपण विष्णू मंदिर बघितलं होतं तशीच या मंदिराची रचना आहे. तर सुरुवातीला हा मुखमंडप आहे आणि इथे थोडी थोडी शिल्प कोरलेली आहेत, देवकोष्ठ आहेत बघू शकता इकडे सुद्धा आहे. आणि हे प्रवेशद्वार आहे आणि त्या मंदिराच्या बाहेर सुद्धा मगाशी मी तुम्हाला जसं सिद्धेश्वर मंदिराच्या बाहेर जे शिल्प दाखवलीत तसे शिल्प आहेत आणि इकडे गणेशपट्टी आहे. तर बघू शकता आता प्रवेशद्वारच्या आतमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि इकडे गजरा देवीचं मंदिर आहे, इथं मूर्ती आहे बघू शकता. तर प्राचीनच मूर्ती आहे आणि छोटासा गाभारा आहे. या गाभाऱ्याची बांधणी कशी आहे बघू शकता, स्टार सारखं आहे, म्हणजे चांदणी कशी असते हे बघा, पूर्ण असं स्टार सारखं आहे. आणि वरती हे छत आहे, त्याच्यावर कमल पुष्प आहे. तर एकदम छोटंसं मंदिर आहे.
टोके येथील सिद्धेश्वर या ठिकाणाचा संबंध काही स्थानिक आख्यायिकांद्वारे रामायणाशी जोडला जातो. असे मानले जाते की याच भागात श्रीरामाने मारीच कांचन मृगाचा वध केला होता. राम, लक्ष्मण आणि सीता वनवासात असताना नाशिक पंचवटी परिसरात रावणाच्या सांगण्यावरून मारीच राक्षस सोन्याच्या हरणाच्या रूपात प्रकट झाला. सीतेने तो हरिण पाहिला आणि तिला त्याचा हेवा वाटला आणि तिच्या एका विनंतीने श्रीराम ते हरिण पकडण्यासाठी त्याच्या मागे धावले. रामांना आधीच माहीत होते की ते हरिण नसून तो मारीच राक्षस आहे, म्हणून रामाने त्याचा वध करायचे ठरवले. धावता धावताच रामांनी नाशिक जवळील निफाडजवळ हरणाला बाण मारला. त्यालाच आता मृगव्याधेश्वर असे म्हणतात, ज्याचा आपण याआधी vlog केलेला आहे. तरी ते हरिण गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरून पुढे पळत गेलं. अखेर टोके जवळ पोहोचताच श्रीरामांनी या हरणाचा वध केला. श्रीरामाने बाण मारल्यानंतर मारीचला मोक्ष मिळाला. त्यानंतर रामांनी या ठिकाणी भगवान शिवाची मोठी पूजा केली आणि हरणाला मुक्ती दिली. त्यामुळेच येथे स्वयंभू शिवलिंगची स्थापना झाली होती असे मानले जाते. हे जे महादेवाचं मंदिर आहे याच्या बाहेर खूप सारे शिल्प कोरलेली आहेत, लाईनमध्ये आहे इथे पूर्ण बघू शकता. तर इथे गणेश शिल्प आहे, त्यानंतर काही वाद्य वाजवताना अप्सरांचे शिल्प आहे, नर्तकींचे शिल्प आहे. त्यानंतर इथे बघू शकता हे एक वेगळं शिल्प आहे. त्यानंतर इथे लहान मुलाला हातात घेऊन एका स्त्रीचं शिल्प आहे. त्यानंतर कमलपुष्पाचं शिल्प आहे आणि बरेच सारे शिल्प आहेत. आणि बघू शकता इकडे हे जे प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर हे द्वारपालांचे शिल्प आहेत. खूप जबरदस्त आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण जितके काही हेमाडपंथी मंदिरं बघितलेली आहेत त्याच्यावर खूप छोटे छोटे द्वारपाल असतात, पण बघू शकता इथे खूप भले मोठे भव्य असे द्वारपाल आहेत. आणि समोर ही नंदीची खूप जबरदस्त अशी कोरीव मूर्ती आहे आणि हा नंदी मंडप आहे त्याच्यामध्येच ही स्थापित केलेली आहे. सभामंडपाच्या आतमध्ये आलेलो आहोत, म्हणजे महादेवाचं जे मंदिर आहे आणि खूप मोठा सभामंडप आहे. जवळपास एकूण 150 ते 200 लोक इथे आरामशीर बसू शकता, एवढा मोठा हा सभामंडप आहे. आणि एकूण 12 स्तंभांच्या आधारावर हे जे वरचं छत आहे घुमटाकार ते पेललेलं आहे. आणि या छतावर हे जे स्तंभ आहेत याच्यावर सुद्धा खूप सारे नक्षी पाहायला मिळतात आपल्याला. इथे यक्षांचे शिल्प आहेत, बघू शकता. यक्षांचे शिल्प, त्यानंतर वेलीसारखे नक्षीकाम आहे, त्यानंतर भौमितिक रचना आहेत. आणि बघू शकता इथे कासवाचं शिल्प आहेत.
आणि त्यानंतर हे जे छत आहे याच्यावर श्रीकृष्णांचे वेगवेगळ्या पोजमध्ये शिल्प कोरलेली आहेत. इथं बासरी वाजवताना आहे, त्यानंतर अजून बरेच आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर इथे आता मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारच्या बाहेर इथे देवकोष्ठ आहेत दोन, पण त्याच्यामध्ये आता मूर्त्या नाही आहेत, बघू शकता. इथे देवकोष्ठ आहे आणि त्याच्यावर गजशिल्प आहे, बघू शकता गजशिल्प आहे. आणि इकडे सुद्धा एक देवकोष्ठ आहे. आणि हे जे मंदिराचं प्रवेशद्वार आहे तर इथे खूप सारे शिल्प कोरलेले आहेत, खूप बारीक बारीक नक्षीकाम आहे. हे बघा, बघू शकता इथे खूप बारीक बारीक असं नक्षीकाम आहे. तर इथे वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, द्वारपालाचं शिल्प आहे, त्यानंतर गणेशपट्टी आहे, इथे गणपतीचं शिल्प आहे, बघू शकता. म्हणजे नॉर्मल मंदिरांचे जे प्रवेशद्वार असतात प्राचीन तसंच आहे. आणि ही जी नक्षी आहे आपण आता बघूया. तर आता मी मंदिराच्या आतमध्ये जात आहे. तर बघू शकता आता इकडे गाभारा आहे आणि त्याच्या सुरुवातीलाच इथे मुखवट्यासारखे दोन शिल्प आहेत. हे बघा, इथे सुद्धा एक आहे आणि इथे सुद्धा एक आहे आणि इथे गणपतीचं एक मोठंसं शिल्प आहे, हे बघा. आणि इथून आता मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश घेतो. टोके गावाजवळ नदीकाठी बांधलेले घाट आणि या घाटावरच बांधले गेलेले सिद्धेश्वर मंदिर समूह. तीन मंदिराच्या या समूहामधील मध्यवर्ती ठिकाणी मोठे देऊळ आहे, यालाच सिद्धेश्वर मंदिर असे म्हणतात. हे मंदिर 12 ते 13व्या शतकात यादव काळात बांधले गेले आणि पुढे पेशवा काळात त्यात भरपूर सुधारणा करण्यात आल्या. मंदिराच्या भिंतींवर रामायण, महाभारत, पुराणकथा, देवी देवतांच्या मूर्त्या आणि शिलालेख आहे. या पूर्वाभिमुख मंदिराची रचना, गाभारा आणि 12 स्तंभांनी तोललेलं घुमटाकृती छत, स्तंभांदरम्यान असलेली कक्षासने म्हणजेच बसण्याचे कट्टे हे आपलं लक्ष वेधतात. या मंदिराच्या बाह्य भिंतींवर पौराणिक कथांमधील देखणी शिल्पे आहेत. श्री गणेशाची भक्ती करणारी स्त्री, हत्तीवर अंबारीत बसून सिद्धेश्वर मंदिराकडे आलेले नानासाहेब पेशवे, मत्स्य, कूर्म, विराह, नरसिंह, परशुराम, रामकृष्ण आदींच्या शिल्पांनी हा भाग नटलेला आहे. श्री मारुती रायांनी केलेलं भीमाचं गर्वहरण अशी असंख्य शिल्पे पाहताना वेळ कसा जातो हेच कळत नाही. अतिशय देखणे खांब व उघड्या सभामंडपाचं प्रवेशद्वार, देवकोष्ठे व त्यावरील छोटी शिल्पे, कळसाकडील भागांवर वेगवेगळ्या अवस्थेतील गजशिल्पे आवर्जून पाहण्याजोगे आहे. दाराशेजारी एक मोठी घंटा टांगलेली आहे. 1730 हा निर्मिती वर्षाचा आकडा यावर दिसून येतो.
जायकवाडी प्रकल्पामुळे इथला बराच भाग जलफुगवट्यात बुडून जातो. त्यात इथली काही मंदिरे, नदीकाठचे देखणे घाट हे सारं पाण्याखाली असतं. सध्या धरणातील पाण्याचा साठा कमी होत असल्याने हे सारं आपल्याला पाहता येऊ शकतं. निसर्गसंपन्न वातावरण आणि ऐतिहासिक वारसा असलेला सिद्धेश्वर मंदिर समूह आज दुर्लक्षित झालेला दिसतो. वेळात वेळ काढून हा शिल्पांकित मंदिराचा ठेवा एकदा तरी पाहायला हवा. तर हे बघा, आता ह्या मंदिराचा हा मागचा परिसर आहे आणि ते मुख्य प्रवेशद्वार आहे जे मी तुम्हाला दाखवलं होतं, पण तेव्हा हे मुख्य प्रवेशद्वार होतं. हे बघा, हे मुख्य प्रवेशद्वार होतं जे आता बंद करण्यात आलेलं आहे, कारण की इथे बघू शकता हे नदीचं पात्र आहे आणि ते जे इथले वॉचमॅन होते त्यांनी सांगितलं की पहिले लोक इथे बोटीने यायचे, म्हणून हे मुख्य प्रवेशद्वार होतं, पण आता मागच्या साईडनी करण्यात आलेलं आहे. बघू शकता आता आपण पाठीमागे आलेलो आहे आणि पाठीमागे पूर्ण हे नदीचं पात्र आहे. बघू शकता हा पूर्ण घाट आहे. तसं तुम्हाला ड्रोनने शॉट्स दाखवलेलेच आहे, पण आता जवळून बघून घ्या. तर इथे खूप सारे फॅमिलीज आलेले आहेत, बघू शकता. तर आज संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे बरेच इथे फॅमिली एन्जॉय करत आहेत. आता आपण मंदिरापासून खाली आलेलो आहे, म्हणजे या नदी किनारी जो घाट बांधलेला आहे, ॲक्च्युली आपण तटबंदीच म्हणू शकतो, कारण की बघू शकता किल्ल्याची जशी तटबंदी असते तसंच याला पूर्ण असं तटबंदीसारखं तयार करण्यात आलेलं आहे. पण आता पाण्याची पातळी खूप आहे, त्यामुळे हा भाग खूप म्हणजे खोल आहे असं ते सांगत होते. हे बघा, इथे पूर्ण नदीचं पात्र आहे आणि इथे दोन नद्यांचा संगम आहे. ही आहे गोदावरी नदी आणि ही आहे प्रवरा नदी. तर या दोन्ही नद्यांचा इथे संगम होतो आणि त्याच घाटावर आपण इथे आलेलो आहे. तसं इथले मी तुम्हाला ड्रोन शॉटसुद्धा दाखवलेले आहे, त्याच्यातून तुम्हाला व्यवस्थित दिसलंच असेल. पण आता प्रत्यक्ष त्या ठिकाणी आल्यानंतर खूप जबरदस्त वाटत आहे आणि तिथेच आहे मंदिर जिथे आता आपण होतो. तर चला आता इथे थोडेफार फोटोज काढू आणि त्या बाजूला जाऊ, म्हणजे तिथे आपल्याला 2-3 मंदिरं अजून बघायची आहेत. पुढच्या भागामध्ये आपण काही महत्त्वाची मंदिरे पाहणार आहोत, त्यामुळे पुढचा भाग आवर्जून पहा. तोपर्यंत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.